तर आजच्या या विषयावर प्रेक्षकांनी काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्यातल्या काही निवडक प्रतिक्रिया आपण बघूया आणि त्यासाठी जाऊया मीडिया सेंटर. बघा, एक्सवरून सुधीर देशमुख म्हणतायत की तुमचा राग एका व्यक्तीवर असेल तर असू द्या, पण एका व्यक्तीच्या रागातून सगळ्या समाजाला नावं ठेवणं योग्य नाही. मग karni sena यांचं असं म्हणणं आहे की bhaskar jadhav यांनी घेतलेल्या आमदारकीच्या शपथेचं उल्लंघन केलंय, विधानसभेच्या अध्यक्षांनी निलंबित केलं पाहिजे. विनायक यांनी म्हटलेलं आहे की भाजपनं काही स्थानिक लोकांना सोबत घेऊन षडयंत्र केल्याचं भास्कर जाधवांचं म्हणणं आहे, त्यामुळे bhaskar jadhav भाजपची मदत करणाऱ्यांवर नाराज असणं स्वाभाविक आहे. गोपाळ दंडगव्हाळ यांचं म्हणणं आहे की जात उचलून गलिच्छर राजकारण करणाऱ्यांची भाषा हीच खरी पाताळयंत्री असते, तिचा गाभा विषारीच असतो. भास्कर जाधवांच्या या वक्तव्यानं समाजामध्ये ऐक्य नव्हे तर वैमनस्याचं बीज पेरलं जाईल. युट्यूबवर सोपान सपकाळ म्हणतात, नेत्यांच्या अशा बेताल वक्तव्यांमुळे समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. शिवशरण यांचं म्हणणं आहे की भास्कर जाधवजी 100% खरं बोलले. विजय यांचं म्हणणं आहे की तेढ निर्माण होईल की नाही माहीत नाही, पण bhaskar jadhav योग्य आणि खरं बोलले. युट्यूबवर प्रशांत निकुंभ यांचं म्हणणं आहे की खरं तर प्रत्येक राजकीय पक्षाकडून समाजाचं हित कसं साधता येईल यावर काम केलं पाहिजे. इंस्टाग्रामवर प्रितेश टकले म्हणतात, मुळात विरोधकांकडे मुद्दे नाहीत, राज्यामध्ये जर maratha obc maratha brahmin असे वाद नाही लावले तर सत्ता कशी मिळणार, म्हणून त्यांना पक्ष नेतृत्वानं टास्क दिलाय आणि तो टास्क म्हणजे जातीवरून टार्गेट करत राहा. राजेश यांचं म्हणणं आहे की आता भास्कर जाधवांवरून संपूर्ण maratha समाजाला दोषी ठरवायचं का? मुकुंद सूर्यवंशी म्हणतात, तसेच सरसकट म्हणता येणार नाही, कमी अधिक प्रमाणात अपप्रवृत्ती सर्वच समाजात असतात. फेसबुकवर मल्हार नाना यांनी म्हटलंय की अजिबात नाही, भास्करजी जाधव साहेब जे बोलले ते अगदी योग्य बोलले. शिवाजी निवंगुणे यांचं म्हणणं आहे की खरं बोललं की झोमतं, bhaskar jadhav हे सत्य परिस्थितीवर आधारित बोलले आहेत, काही चुकीचं नाही. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर मान्यवर पाहुणे आहेत आणि